नमस्कार, मी सुवर्णा. आज एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. पहा, आज आपण ब्लाऊज पीसच्या उरलेल्या तुकड्यापासून एक ऑर्गनायझर बनवणार आहेत. ते नवरीच्या आईने शिवून घेतलेले, तयार करून घेतले माझ्याकडून. पहा, आपण त्याची कटिंग आणि स्टिचिंग पाहूया. हे पहा, उरलेला जो तुकडा आहे तो कट करून घेतला, स्पंज घेतले आणि खाली अस्तर घेतलेले आहे आणि त्याला असे अस्तर हे तिन्ही एकत्र म करून जॉईंट करून चेक्स पाडून घेणार आहे. हे पहा, चेक्स पाडून घेतले. आता एक्स्ट्राचे जे कापड आहे ते कट करून घ्यायचे. पहा, कट करून झालेले आहे. आता मी याचे तुम्ही अखंडही ठेवू शकता, पण मी मधोमध दोन भाग करून घेतलेले आहे. थोडासा मध्ये आतल्या साईडला थोडा डॅमेज कपडा होता, त्यामुळे मी कट करून घेतला. हे पहा, त्याची उंची, लांबी आणि रुंदी पण दाखवते तुम्हाला. आपले दोन पार्ट वेगवेगळे सेपरेट झालेले आहेत. आता त्याला दोन इंचावर एक निशाणी केली आणि सरळ रेष ओढून तो भाग कट करून घेतला. आता आपल्याला चेन जोडायची आहे. पहा, चेन अशी पालथी ठेवली आणि टिप मारून घेतली. त्याच्यावर एक दाब टिप मारून घ्यायची, जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे. हे पहा, दाब टिप मारून झाली. त्याच्यावर कट केलेला जो तुकडा होता तो ठेवून घेऊन परत एक टिप मारून घ्यायची, जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे. आता त्याच्यावरही दाब टिप मारून घेऊयात. हे पहा, दाब टिप मारून घेतली. आता याला आपल्याला रनर टाकायचे आहे. रनर टा टाकल्यानंतर आपल्याला हे जॉईन करायचे आहे. माझे रनर टाकायचे विसरले होते, मी नंतर रनर टाकलेले आहे. हे पहा, रनर टाकून घ्यायचे थोडे एक साईडला मी कट उकलून घेऊन रनर टाकून घेतले. हे पहा, आता त्याच्या वरच्या साईडला जो भाग आहे त्याला पण आपण त्याच मापाची एक चैन घेऊन चैन जोडून घेतली आणि दाबटीप मारून घेतली. आता हे कसे अटॅच करायचे ते पाहूयात. पहा, दोन्ही साईडला वरच्या साईडला एकावर एक भाग ठेवून चैनचा जो भाग आहे तो असा व्यवस्थित जसा व्हिडिओ दाखवला त्याप्रमाणे टिप मारून घेतली आणि दाबटीप मारून घेतली. पहा, आता एक छोटा तुकडा घेतलेला आहे आणि त्याचा जो आपण बंद तयार करतो त्या पद्धतीने कट तयार करून घेतला. एक टिप मारून घ्यायची, म्हणजे जोडून घ्यायचा आहे एकदम सेंटर काढून त्याला. हे पहा, जसे मी व्हिडिओ दाखवलेला त्याप्रमाणे असे जोडून घ्यायचे. मागे मशीन जे आहे ते मागे पुढे करून घ्यायची आणि जोडून घ्यायची. आता आपल्याला चैन लावून घ्यायची आहे. त्याच्यावर चैन लावून घेतल्यानंतर एक दाबटीप मारून घ्यायची. पहा, दाबटीपही झाली मारून. आता हे दोन्ही पार्ट एकमेकावर ठेवून जसे मी व्हिडिओ दाखवलेला त्याप्रमाणे जी चैन आहे ते जोडून घ्यायची आणि दाबटीप मारून घ्यायची. पहा, आपले दोन्ही पार्ट एकमेकाला जोडून झालेले आहेत आणि दाबटीप मारूनही झालेले आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला रनर टाकायचा आहे. काही असे व्यवस्थित दोन्ही पा पार्ट बरोबर आहेत का असे चेक करायचे. थोडेफार जर खालीवरी होत असेल तर एक्स्ट्राचे कापड आहे ते कट करून घ्यायचे.
आता रनर टाकून घेऊयात. पहा, रनर टाकून झाले. आता तिन्ही साईड मी जोडून घेणार आहे. त्याला ती कपड्याची पट्टी घेऊन पूर्ण साईडला तिन्ही साईडला पायपिंग करून घ्यायची. पहा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पहा पायपिंग करून झाली. किती फिनिशिंगने दिसते पायपिंग जर लावली तर. पहा, आता आपण जे उलट भाग आहे ते सुलट करूया. खूप सुंदर आणि साडीला मॅचिंग असे मोबाईल कव्हर तयार झालेले आहे आपले. एकदम साडीला मॅचिंग आहे. वरमाईने शिवून घेतलेले आहे तयार करून. पहा, तुम्हाला आवडले का व्हिडिओ? जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.